आज आपण खानदेशामध्ये अगदी स्पेशल अशी बनवली जाणारी साधी सोपी झणझणीत चविष्ट अशी उडदाची डाळीची रेसिपी म्हणजे उडदाच्या डाळीची भाजी आपण आज पाहणार आहोत. कधी तुम्ही बनवली नसेल तर नक्की तुम्ही एक वेळेस बनवून खा, नेहमी तुम्ही करून खाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. सर्वात प्रथम आपण उडदाची डाळीची भाजी बनवण्यासाठी मी एका कढईमध्ये एक कप डाळ साल सकट इथे उडीद डाळ घेते. आपली फोत्र्याची डाळ आपण म्हणतो ती आम्ही इथे घेतली. त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये आवडीनुसार आपण शेंगदाणे जास्ती कमी टाकून घेऊ शकतो. आणि जर तुम्हाला शेंगदाणे आवडत नसेल, शेंगदाण्याच्या जागेवरती अगदी थोडीशी हरभऱ्याची डाळ घातली तरी काही हरकत नाही. दोघांपैकी आपण आपल्या आवडीनुसार त्यात तिथं वापरून घेऊ शकतो. एक तर उडी हरभरा डाळ किंवा शेंगदाणे. लगेच ह्या दोघी वस्तू मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्यानंतर लगेच याच्यामध्ये डाळ बुडेपर्यंत पाणी घालून आपण याला अर्धा ते एक तास आपल्याकडे कितपत वेळ आहे त्यानुसार आपण भिजत घालून घेऊ शकतो. जर आपल्याकडे कमी वेळ असेल तर पंधरा मिनटं दहा मिनटं भिजवली तरी काही हरकत नाही, फक्त तेवढी डाळ शिजवायला वेळ लागतो. तर दहा कमीत कमी मी अर्धा तास ही डाळ भिजवून घेतली. बघू शकाल पूर्णपणे जेवढं आपण पाणी टाकलेलं तेवढं पूर्ण डाळीने ॲब्झॉर्ब केले आणि अगदी छान डाळ आणि आपले शेंगदाणे दोघी अगदी छान भिजून तयार आहे. जर आपल्याला दहा पंधरा मिनटंही वेळ नसेल, डायरेक्ट ही कुकरमध्ये शिजवून घेतली तरी काही हरकत नाही. तर आपली डाळ तिकडे भिजून झाली. त्यानंतर त्यासाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आवडीनुसार आपण हिरव्या मिरच्या, आता आपल्याला कितपत तिखट हवे त्यानुसार हिरवी मिरची, लसूण आणि जिरे घालून आणि अगदी थोडीशी आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीरमुळे खूप छान अशी आपल्या भाजीला चव येईल. हे संपूर्ण साहित्य आता आपण मिक्सरवरती याचं वाटण तयार करून घेतले. अशा पद्धतीने आपण अगदी छान बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं. जेवढं शक्य तेवढं छान बारीक वाटण याचं तयार करून घ्या. तर वाटण तयार करून झाल्यानंतर लगेच आपण आता डाळ ही शिजवून घेणार आहोत. डाळ शिजवण्यासाठी साईडला मी गॅसवरती कढई गरम करून घेतली. त्याच्यामध्ये लगेच दोन ते अडीच ग्लास आपण पाणी आता गरम करून घेणार आहोत. पाणी हे घातल्यानंतर लगेच आपण जी डाळ भिजवून घेतली ती यामध्ये आता शिजवून घेऊया. जर डायरेक्टली फोडणी देऊन डाळ शिजवून म्हणजे भाजी तयार करून घेतली तरी काही हरकत नाही आणि अशा पद्धतीनेही केली तरी काही हरकत नाही. तर त्यानंतर मी संपूर्ण डाळ ह्यामध्ये टाकून घेतली. लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ आपण आता टाकून घेऊया आणि त्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून मंद गॅसवरती आता ही डाळ आपण छान मऊसूत शिजेपर्यंत याला शिजून घेणार. फक्त तीन ते चार मिनिटात अगदी सहज आपली मंद गॅसवरती डाळ ही लगेच शिजून होते आणि कुकरला लावली तर अगदी फक्त वाफ भरेपर्यंत हिला शिजून घ्यायची, लगेच ही तयार होते. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल तीन ते चार मिनिटानंतर अगदी छान अशी आपली डाळ शिजून तयार झाली.
तर तुम्हाला मी चेक करून दाखवते. अगदी छान अशी मऊसूत डाळ आपण शिजवून घेणार आहोत. अगदी जास्तही शिजवून घेऊ नका, जास्ती गडगटा होईपर्यंत आपल्याला अजिबात शिजवण्याची गरज नाही. फक्त मऊसूत अशी हाताने दाबल्या आपण बोटाने दाबल्यानंतर ती लगेचच प्रेस झाल्यानंतर अगदी छान मऊ अशी आपली डाळ लगेच आपल्याला समजते. अशा पद्धतीने आपण तिला शिजवून घेतली. लगेच तिला फोडणी देण्यासाठी मी दुसरी कढईही गरम करून घेतली. कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आता दोन ते तीन चमचे आपण तेल गरम करून घेणार. जर तुम्ही ही डाळ भाकरीसोबत खाणार असाल ना, थोडं तेलाचं प्रमाण जास्ती वापरा, त्यामुळे अप्रतिम अशी आपली भाजीला चवही येते. नक्की तुम्ही भाकरीसोबत ही भाजी करून बघा, नेहमी करून खाण्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. त्यानंतर तेल तापल्यानंतर चार ते पाच कढीपत्त्याची पानं, एक चमचा मोहरी, मोहरी अगदी छान फुलल्यानंतर लगेच आपण जो मिक्सरला बारीक करून घेतलेला मसाला हा संपूर्ण यामध्ये आता टाकून घेणार आहोत. संपूर्ण मसाला हा घातल्यानंतर लगेच या तेलामध्ये अगदी छान आता या मसाल्याला परतून घेऊ. मंद गॅसवरती आपण आता ही संपूर्ण प्रोसेस करून घेणार आहोत. जेवढे छान आपला मसाला भाजून होईल तेवढंच छान आपली भाजीला तरी येईल आणि चविष्ट देखील लागेल. त्यानंतर अगदी थोडंसं मी त्याच्यात गरम मसाला आणि अर्धा चमचा हळदही घातली. हळद आणि मसाला देखील अगदी छान तेलामध्ये आपण परतून घेतले. हे संपूर्ण साहित्य अगदी छान परतून झाल्यानंतर जी आपण आता भाजी डाळ शिजवून घेतलेली ती डायरेक्ट आपण आता टाकून घेऊ. जर आपल्याला एवढी प्रोसेस करायला वेळ नसेल, डायरेक्ट अशी फोडणी देऊन आणि जी आपण डाळ आता शिजवून घेतलेली डायरेक्टली ती अशी पद्धतीने शिजवून घेतली तरी काही हरकत नाही. तर त्यानंतर लगेच मी संपूर्ण डाळ यामध्ये टाकून घेतली. तिला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि ज्यावेळेस आपण डाळ शिजवली त्याच वेळेस आपण मीठ घातलेलं, त्यामुळे आता अजिबात मीठ घालण्याची गरज नाही. पण थोडीशी चव घेऊन देखील आपण जर मीठ कमी असेल तर मीठ हे घालून घेऊ शकतो. लगेच पुन्हा याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मंद गॅसवरती पुन्हा हिला दोन ते तीन मिनटं आपण आता उकळून घेणार आहोत. जे आपण एक्स्ट्राचं पाणी वगैरे घातलं असेल तर थोडा वेळ जास्ती आपण उकळून घेऊया. आता आपल्याला कितपत ग्रेव्ही हवी त्यानुसार आपण गरजेनुसार पाणी यात घालून घेऊ शकतो. आता मला ती योग्य वाटते म्हणून मी वरून अजिबात पाण्याचा वापर करत नाही. जर आपल्याला थोडे रस्सा भाजी जास्ती लागत असेल तर थोडं जास्ती पाणी घातलं तरी काही हरकत नाही. दोन ते तीन मिनटं मी हिला पुन्हा उकळून घेतली. अगदी छान अशी आपली झणझणीत अशी हिरवी मी हिरव्या वाटणाची उडदाची डाळीची रेसिपी ही तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अगदी छान अशी आपली साधी सोपी आणि अगदी सिंपल अशी अगदी छान चविष्ट उडदाची डाळीची भाजीही तयार झाली. नक्की ट्राय करा आणि सगळेजण अगदी आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी.